कठोरा नाका येथून दोन युवक दुचाकीने येत असताना एका दुचाकीला कट लागला. अशा तिघांनी दुचाकीचा पाठलाग करून दोन युवकांना पंचवटी चौकात घेरले. दोघांना चाकू सतूरने हल्ला करून पलायन केले. नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. हल्ला करणारे कोण याचा गाडगेनगर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा तपास करण्यास सुरुवात केली आहे.
कठोरा नाका परिसरातील रहिवासी असलेल्या वीस वर्ष दोन युवक कठोरा नाका ते पंचवटी येत असताना त्यांच्या एका दुचाकीला धक्का लागला. मात्र त्या दुचाकीवर सवार असलेल्या तिघांनी बदला काढण्याच्या उद्देशाने चक्क दोघांवर चाकूने हल्ला करीत त्यांना गंभीर जखमी केले. सदर घटना एकतीस जुलै रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान घडली. shreyesbadge वयवर्ष वीस व roshanvahane वयवर्ष वीस दोघेही राहणारे कठोरा नाका. हे दोन्ही मित्र रात्री आठ वाजता कठोरा नाका सिग्नलवरून पंचवटी येत असताना त्यांच्या गाडीचा धक्का भरधाव वेगाने मागून येणाऱ्या एका दुचाकीला लागला. या दरम्यान सदर दोन्ही जखमी युवक पंचवटी चौकात सिग्नलवर थांबले असता तीनही युवक सिग्नलवर आले व त्यांनी धक्का का लागला या कारणावरून दोघांनाही चाकूने वार करीत गंभीर जखमी केले. घटनेचे गांभीर्य बघून उपस्थित जमावले. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. तर घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळ गाठून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता तीनही आरोपींचा शोध युद्ध स्तरावर सुरू आहे.